तुम्ही काय काम बंद केलंय काय वगैरे वगैरे असे सगळे मेसेज आले. पण मित्रांनो काय होतं माहितीये का, सध्या इलेक्शन ड्युटी लागलेली होती माझी, मी सुद्धा त्या पथकामध्ये होतो आणि त्याच्यामुळे मला इलेक्शन ड्युटी करणं भाग होता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण आपलं काम प्रामाणिकपणे आणि चोखपणे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तटस्थपणे केलं पाहिजे, ते कोणाच्याही आजूबाजूचं असतं कामा नये. आणि म्हणून आपण आपल्या आपल्याला जे शासनानं काम नेऊन दिलं ते काम आपण प्रामाणिकपणे चोखपणे पार पाडलं आणि आता आचारसंहिता संपली म्हणून परत पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलो. सगळ्यात महत्वाचं असं आहे की ज्या कोणी शंका घेतल्या होत्या की मगर सर कुठे गेले म्हणून, तर बाबांनो मी वापस आलो, पटापट जॉईन व्हा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज हाके साहेब जे बोललेत, तर हाके साहेब खूप महत्वाचं बोललेत आज, तर हाके साहेब जे बोलले त्याच्यावर आपल्याला बोलायचंय. कारण काय माहितीये का, हाके साहेबांचं असं म्हणणं आहे की जसं समजा मोदी साहेबांच्या लाटेत दोन हजार चौदाला असं एकशे बावीस सीट आल्या होत्या बीजेपीच्या, त्यानंतर मग कमी झाल्या, एकशे पाच झाल्या, त्याच्यानंतर पुन्हा आता ज्या एकशे तेहतीस आल्यात, तर ह्या सीट्स जे आहेत त्या एकशे तेहतीस सीट येण्यामागे हाके साहेबांचा सगळ्यात मोठा वाटा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं त्यांनी असं म्हणलं पत्रकारांना आज पत्रकार परिषदेमध्ये की मला नुसतं विधान परिषद नाही तर मला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं पाहिजे, नव्हे तर मी मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतो, मला त्यांनी केलं पाहिजे, कारण हे सगळे त्यांच्यामुळे मिळाले. म्हणजे मोदी, शहा, फडणवीस, शिंदे, अजित पवार वगैरे हे सगळं काय चिल्लर धोरडं आहे, सगळं यश हाकेमुळे मिळालं. आणि खरंच जर हाके साहेबांमुळे जर एवढं यश मिळालं असेल तर मला असं वाटतं मोदी साहेबांनी स्वतः असं म्हणावं की बाबा मी पंतप्रधान पदाचा राजीनामा देतो आणि हाके साहेब तुम्ही पंतप्रधान व्हा. माझं तर त्याच्यापेक्षा पुढचं जाऊन म्हणणं आहे की पंतप्रधान साहेबांनी आता डोनाल्ड ट्रम्पला फोन लावायला पाहिजे आणि ट्रम्प तात्या तुम्ही काय करा, तुम्ही तरी बाजूला व्हा आणि हाकेसारखे एक तज्ज्ञ महापुरुष ज्यांनी इतिहास घडवला अशा हाकेंना ज्यांनी ज्या सांगोल्यातून निवडणूक लढवली होती, ज्यांना दोनशे बहात्तर आणि दोनशे त्र्याहत्तर मतं पडली होती आमदारकीला, लगेच तीन महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेला सुद्धा पाच हजार मतं पडली होती, तर अशा हाके साहेबांमुळे आता बीजेपीची एक हाती सत्ता आली, एकशे एकोणपन्नास पैकी एकशे तेहतीस सीट आल्या आणि म्हणून हाके साहेबाला आता अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष करा, डोनाल्ड ट्रम्प, माहिती आहे तुम्हाला. <clears throat> तर असं सुद्धा असं सगळ्या सुद्धा हा हाके साहेबाचं सगळीकडे वार आहे, भयानक वार आहे. पण आता मुळात <clears throat> हाके साहेब जे म्हणले की बाबा म्हणले माझ्यामुळे बीजेपीची सत्ता आली, महायुतीची सत्ता, आपण तर मागच्या चौदा महिन्यापासून वारंवार बोंबलू बोंबलू सांगत होतो की हाके साहेबाला धनगर समाजाविषयी काही कळवळा नाही, ओबीसी समाजाविषयी काही कळवळा नाही, ते महायुतीचं काम करायलेत आणि ते काम ते करत राहणार. तेव्हा लोक काय म्हणले, नाही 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 ते समाजासाठी लढायले. म्हणजे लोक म्हणजे लोक म्हणलेच नाही, लोकांना माहित होतं, त्यांच्या समाजातील बऱ्याचशा तरुणांनी पत्रकार परिषदा घेतल्या, सगळं घेतलं आणि सांगितलं की बाबा हाके फक्त कोणाचं काम करायला ते. त्याच्यामुळे हाके साहेबांनी कोणाचं काम केलं या त्यांनी जाहीरपणे सांगून टाकलं की मी कोणाचं काम केलं ना, आता त्यांची अपेक्षा काय त्याच्या बदल्यात कॅबिनेट मंत्रीपदाची. पण विद्यार्थी आपलं मित्रांनो बांधवांनो, एक साधी गोष्ट लक्षात घ्या की काय असतं माहितीये का, फडणवीस साहेबांनी एक गोष्ट सांगितली होती. आता हाकेचा बाजार कसा उठवायचा ते मी सगळं सगळा डाटा आणलाय मी. हाके साहेबांनी कुठं कुठं सभा घेतल्यात आणि त्या सभेमध्ये त्यांनी ज्या उमेदवारासाठी जी सभा घेतली त्या उमेदवाराला किती मतदान पडलं काय नाही, त्याचे फोटो फिटो सगळं असं एकदम राईट करेक्ट कार्यक्रम आहे. आज आपल्याकडे पुराव्याशिवाय काही नसतं, आपण मंच काही सांगत नाही. पण हे सगळं पाहण्याच्या आधी तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो की तुम्ही अजूनपर्यंत जर ATM guru हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. आणि हाके ज्या पद्धतीने म्हणतात की ओबीसी समाजानं एक गट्टामट्टा टाकलं किंवा ओबीसी मुळे महायुती निवडून आली किंवा असं जे काय म्हणतात, तर हे असं बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की आता जे महायुती सत्तेमध्ये आली, ज्यांना जे घवघवीत यश मिळाले, यामध्ये जितका ओबीसीचा वाटा आहे तेवढाच मराठा समाजाचा वाटा आहे, तेवढाच दलित समाजाचा वाटा आहे, तेवढाच प्रत्येक समाजाचा त्याच्यामध्ये वाटा आहे. आणि हा वाटा नाकारू नये, हा वाटा नाकारून अपमान करू नये इथल्या जनतेचा, इथल्या मतदारांचा, मिळालेल्या मतांचा तरी अपमान होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे सगळ्यांनीच. आणि मूळ मुद्दा म्हणजे की हाके साहेब जसं बोलतायत की हे सगळं माझ्यामुळे घडलं, तर स्वतः फडणवीस साहेबांनी एक गोष्ट सांगितली होती की एक शेतकरी असते, त्याची एक बैलगाडी असते, त्या बैलगाडी रोज शेतात जाते आणि घरी येते. ते शेतात आणि घरी जात येत असताना त्या गाडी खालून एक कुत्रं चालत असते. तर त्या कुत्र्याला काही दिवसानंतर असा भ्रम होते की हे सगळं जे आहे बैलगाडी जी आहे ती मीच चालवायला. समजा शेतात गेली बैलगाडी, त्याच्यामध्ये दहा वीस क्विंटल सोयाबीन टाकलं, सोयाबीन घेऊन गाडी निघली, तर त्या गाडी खालच्या म्हणजे त्या जुवाखाली चालणाऱ्या कुत्र्याला असं वाटतं की हे जे वीस क्विंटल सोयाबीन आहे ते मीच घेऊन चाललो. मुळात त्या कुत्र्याची अवकात किती असते हे सगळ्याला माहित असते. हे फडणवीस साहेबांनी सांगितले बरं का, मी माझं सांगायला झालो, फडणवीस साहेबांनी असं उदाहरण दिलं होतं. तर त्याचा आणि याचा काही संबंध नाही. पण हाके साहेबांना वस्तुस्थिती सांगतो की हाके साहेबांनी ज्याचं काम केलं, म्हणजे हाके साहेबांनी ज्यांचं काम केलं त्यांचं काय झालं आणि हाके साहेबांमुळे खरंच महायुती निवडून आली का, तर ते मी तुम्हाला सांगतो. कारण हाके साहेब मुळात महायुतीसोबत नव्हते, त्यांचा आणि महायुतीचा काही संबंध नव्हता. असं जर आता मी म्हणलो तर माझंच वाक्य मी चुकीचं ठरवलं असं होईल काय? कारण मी चौदा महिन्यापासून एक गोष्ट सांगायलो की हाके साहेब महायुतीचं काम करायत, हाके साहेब महायुतीचं काम करायत. आता त्यांनी कबूल केलं की ते त्यांचंच काम करायत, पण हाके साहेबामुळे महायुतीला यश मिळालं काय, याच्यात मात्र कवडीचंही सत्य नाही, काहीच खरं नाही. हे सगळं यश जे आहे ते फडणवीसांचं आहे किंवा त्यांच्या पक्षाचं आहे किंवा फडणवीस अजितदादा आणि शिंदे साहेबांचं आहे. कारण त्यांनी काय काय केलं, काय काय कुटाणे केले, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली आणि त्या योजनेमुळे काय झालं की महाराष्ट्रामध्ये इतक्या ताकदीनं महायुतीचं सरकार आलं. पण असं म्हणण्यात सुद्धा मला एक थोडीशी खंत वाटते की तीन हजार रुपये तुम्ही दिले म्हणून इथल्या स्त्रियांनी तुम्हाला घवघवीत मतदान केलं असं म्हणणं म्हणजे महाराष्ट्रातल्या स्त्रिया तीन दीड हजार रुपयासाठी मत विकणारे आहेत का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे हे असं म्हणणं म्हणजे महाराष्ट्रातल्या स्त्रियां स्त्रियांचा अपमान नाही का? इथल्या स्त्रियांना तुम्ही दीड हजार रुपयात त्यांची मतं घेऊ शकता किंवा त्यांना विकत घेऊ शकता अशा पद्धतीचं बोलणं किंवा हे सगळं हे आपल्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. पण असो, कोणत्याही पद्धतीने मिळो, यश महायुतीला मिळालं, त्याचं आपण अभिनंदन केलं. आणि आता त्यांनी किमान इथून पुढचे तरी पाच वर्ष महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजांना, सगळ्या गोरगरीब घटकांना योग्य न्याय दिला पाहिजे असं आपण सांगू. आता मूळ मुद्दा येतो की हाके साहेबाचा. हो, तर ते म्हणाले जातीवादी मास्तर. जातीवादी कोण आहे आणि कसं आहे ते माहित आहे सगळ्याला, ते काय सांगायची गरज नाही. कोण काय करत आहे. आता सध्या जेव्हा निवडणुका निकाल लागला, सगळं झालं, तरी तुम्ही हाके साहेब म्हणाले की बाबा हे फक्त यायनं केलं त्यानं केलं, ओबीसीने केलं, मराठ्याला हे दाखवलं ते दाखवलं. अरे आमची मागणी काय? आमची मागणी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. आणि आमची मागणी कोणाकडे?
मराठा समाजाची मागणी कोणाकडे आहे? सरकारकडे आहे. आम्ही जी काही टीका करतो ती सरकारवर करतो. कोणत्या समाजावर कधी टीका केली का आपण? कधीच नाही. वैयक्तिक एखाद्या नेत्यावर टीका करणं किंवा सरकारचा घटक म्हणून त्याच्यावर टीका करणं वेगळी गोष्ट आहे आणि समाजावर टीका करणं वेगळी गोष्ट आहे. ह्या दोन गोष्टीतला फरक जाणून घ्या. जातीवादी म्हणले काय नाही म्हणले काय मला काय फरक पडत नाही. माझ्याकडे किती विद्यार्थी शिकतात, ते कोणत्या जातीचे आहेत हे मी कधी पाहत नाही, पण त्यांना सगळ्यांना मी फुकट आणि सारखं शिकवतो. आणि हे मी आतापासून करत नाही तर मागच्या चौदा वर्षापासून करतो. त्याच्यामुळे कोण जातीवादी काय आहे, हे जिथं अन्याय आहे, जिथं कोणत्या ज्या समाजावर अन्याय होतो त्याच्या बाजूने आपण कणखरपणे उभं राहतो, एवढं मात्र स्पष्ट आहे. बाकी अशी दलिंदर कुत्रे कोणी आले आणि बोंबलले आपल्याला काही फरक पडत नाही. कुत्ते भुकत राहतात, हत्ती चलत राहते, आपलं काम हत्तीसारखं आहे, कुठं कुत्र्याच्या नादाला लागा. चला आता हाके साहेबाचा जरासा कार्यक्रम पाहू नेमकं काय झालंय ते. पहा, हाके साहेब म्हणले आम्ही निवडून आणलंय म्हणले कोणाला? महायुतीला. आता पहा हाके साहेबाचा एका एकानं कार्यक्रम लावतो मी बराबर. पहा आता हे एक मिनिट हा, हे तर एक नंबर असायला पाहिजे होता, कदाचित आमच्या पीपीटी वाल्याकडून तिथं तीन नंबर झालाय. बरं असो काही असो, चला ठीक आहे. पहा हे आहेत आपले गोंडसबाळ. गोंडसबाळ माहिती आहे तुम्हाला? एकदम गोंडसबाळ असा, तर ते गोंडसबाळ आहे. आणि हे गोंडसबाळ कुठे गेलं होतं? गेवराईला गेलं होतं. आणि गेवराईला जाऊन काय केलं त्याने? प्रियंका खेडकरसाठी सभा घेतली आणि म्हणले आता आम्ही तुम्हाला निवडून आणणार. आता त्यांचं काय झालं प्रियंका खेडकरचं तुम्हाला माहित आहे, डिपॉझिट गुल झाले. म्हणजे हाके साहेब ज्याच्या सभेला गेले पहिल्या, त्या सभेच्या उमेदवाराचं डिपॉझिट गुल आहे की नाही, सिलेंडरसाठी गेले होते, सिलेंडर फुटलं हाके साहेबाच्या बुडाखाली आणि ती बुश झालं. आणि मग यायचं म्हणणं काय माहिती आहे का, मी पन्नास टक्के ओबीसीचा आवाज आहे, voice, I am the voice of fifteen percent of O B C, पन्नास पर्सेंट ओबीसीचा मी व्हॉइस आहे. आणि मग तुम्ही जर पन्नास पर्सेंट ओबीसीचा व्हॉइस होता तर या गेवराईमध्ये तुमच्या उमेदवाराला तीन टिकले इतके मतं काऊन पडले हो? हाके साहेबांना जरा सांगा. दोन नंबर पुढे जाऊ आपण, सगळे आपल्याकडं. नांदेडच्या पोटनिवडणुकीत त्यांनी अविनाश भोसकर यांचा काय केला होता? प्रचार केला होता. अविनाश भोसकर किती मतं पडले वंचित बहुजन आघाडीला अविनाश भोसकर साहेबाच्या? ज्याच्यासाठी सभा घेतली ते माणूस पराभूत झाला. आणि जे निवडून आलंय त्याच्यासाठी माहित की मी त्याला निवडून आले. अरे तू या सभा घेतल्या कोणासाठी, निवडून कोण आलंय? म्हणजे हे असं झालंय की लगीन लोकांचं नाचतं इकडे भोकाच म्हणल्यासारखं झाला ना कार्यक्रम सगळा. म्हणजे हे किती खतरनाक कार्यक्रम आहे. अर ते कुत्र्याचं कुत्रं तरी बरं त्या जुवाखालचं कमीत कमी ते त्या गाडीखाली तरी असते. अरे पण तू त्याही गाडीखाली नव्हता ना, तू तर दुसऱ्याच्या टायराखाली आला. आता इथं बघा, हे गेलं कोणाच्या याच्यासाठी? वंचितच्या सभेसाठी. तिथं निवडून कोण आले? काँग्रेस. आता काय करावं या माणसाचं? बरं याच्याही पुढे जाऊ आपण, हे तर काहीच नाही, आणखी लय खतरनाक आहे आपल्याकडे. बघा गेवराईचं झालं, एक नंबरचं बहुतेक गेलं असेल इकडे तिकडे. बरं चार नंबर परतूर, रामप्रसाद थोरात यांच्यासाठी सभा घेतली होती यांनी. कुठं? परतूरला. हे बघा ही परतूरच्या सभेचे सगळे फोटो आहेत. आणि हाके साहेब असे हा भनन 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 बोलले, जसे आता बोलले मी अर्धा ओबीसीचा आवाज आहे मी, यो हाय मी, ते हाय मी. अरे बापू तू स्वतःचा आवाज नाही, तुला स्वतःला दोनशे त्र्याहत्तर मतं पडली वाघा विधानसभेमध्ये, ज्या विधान ज्या याच्यामध्ये तुला लोकसभेला सुद्धा जिथं पाच पाच लाख ओबीसीची संख्या आहे तिथं तुला पाच हजार मतं पडली नाही, म्हणजे शून्य पॉईंट शून्य एक टक्का मतं पडली. आणि तू अर्ध्या ओबीसीचा आवाज, आता कळाला तू कोणाचा आवाज येते आणि त्या आवाजाच्या बदल्यात तू काय मागायला ते बी लोकांना कळालं. म्हणून हाके साहेब म्हणजे असं लगीन लोकांचं नाचतेड्या भोकाचं असं तुम्ही करू नये असं मला वैयक्तिकरित्या वाटते. पण असो ठीक आहे, काय अडचण नाही. तुमचं म्हणणं आहे ना तुमच्यामुळे निवडून आलं वाटते त्या गाडीखालच्या कुत्र्याला की आपल्यामुळे कोणी निवडून आले म्हणतात, असू द्या, काय हरकत नाही. चला पुढचं पहा. त्याच्यानंतर पहा कुठे गेलते हे? हे गेलते बळीराम खटके यांच्या पत्नी माननीय बळीरामजी खटके, अत्यंत महान व्यक्ती आहे, खूप मोठा व्यक्ती आहे, ज्यानं ओबीसी साठी आंदोलन केलं आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं कार्य, इतकं मोठं कार्य आहे की त्यांनी त्यांच्या पत्नीला तिकीट दिलं आणि त्यांच्या पत्नीसाठी माननीय श्री हाके साहेब रात्रंदिवस मेहनत घेतली आणि त्यांच्या पतीला निवडून आणायचं म्हणले. त्याला मतदान किती पडलं? वीस हजार सातशे एकतीस. किती पडलं? वीस हजार. ते बी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर. म्हणजे याच्यातही एस सी समाजाचे किती मतं असतील हे आपण म्हणू नये आणि ओबीसीचे किती पडले असतील ते बी म्हणू नये. म्हणजे मग हाके साहेब पुन्हा एकदा तेच लगीन लोकाचं आहे की नाही, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना काहीतरी होतं ना ते, तसा कार्यक्रम आहे. हे तर काहीच नाही. अजून पुढे पहा तुम्ही. त्याच्यानंतर ते कुठे गेले? माजलगावला अपक्ष उमेदवार माधव निर्मळ यांच्यासाठी गेले. माजलगावला गेले, अपक्ष उमेदवार माधव निर्मळसाठी गेले. माधव निर्मळ साहेबासाठी गेले, ह्या लगे पार लगे लगे त्यांनी असे फोटो बिटो काढले, सगळं केलं, धमकं टमकं केलं आणि ते सुद्धा पराभूत झाले. म्हणजे हे इतकी अपेशी माणसं आहे ते, इतकं अपेस तोंडे माणूस आहे, इतकं अपेस तोंडे माणूस आहे, जाईल तिथं बुगा, जाईल तिथं बुगा, जाईल तिथं. आखी वंचित तर मला वाटतं यांनीच हरपवली काय की, म्हणजे हरवली काय की. बिचारे ते प्रकाशराव आंबेडकर साहेब कसे तरी दोन चार सीटा आणत होते, तिथं बी हे गेले की त्याचे दोन हजार, तीन हजार, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार झालं, संपला विषयच मिटला. म्हणजे मागच्या वेळेस वंचितला जे सात टक्के मतदान होतं विधानसभेला लोकसभेला, ते पण आता पुन्हा कुठे गेले? अहमदपूरला गेले. तिथं काय नवीन सांगायची गरज आहे का? अहमदपूरला बी तेच गेले, पेपर वाचवला आणि मी voice of the fifteen percent of O B C म्हणले आणि तिथल्या ओबीसीने यांना सुद्धा मतदान दिले नाही. कारण माहित आहे का, गाडीचा ड्रायव्हरच जर तसा असेल तर त्या गाडीत बसल कोण हो? ड्रायव्हरच कसा आहे, ड्रायव्हर नुसती खिशात चपटी आणि पाक पाकिट, दोन गोष्टीशिवाय ड्रायव्हरच काम करणं झालंय. नुसते पाकिट जिकडे म्हणाल तिकडे ते ड्रायव्हर गाडी नेऊन घालणार आहे. मग काहाला त्या गाडीत बसतील लोक, तर बसले नाही. तर हा केस आहे. पुन्हा एकदा लगीन लोकाचं, बाकीचं पुढचं तर तुम्हाला माहितच आहे, काय आपल्याला सांगायची गरज नाही. बरं ते बी जाऊ दे, अजून पुढे जाऊ आपण. हे पाहे, तुळजापूरला गेले, स्नेहा सोनकाटेसाठी सभा, स्नेहा सोनकाटे ताई पराभूत झाल्या, ताई पराभूत झाल्या, ताईंबद्दल आपलं काय म्हणणं नाही, पण हे दलिंद्री संघ काहाला नेली असेल, दलिंद्री नेली की हरते माणूस, दलिंद्री नेली की हरते माणूस, असू द्या हरू द्या, आपल्याला काय घेणं नाही. बिचारे हाके साहेब आहेत, त्याला अमेरिकेचं राष्ट्राध्यक्षपद दिलं तरी कमी आहे, कारण त्याच्यामुळे बीजेपीच्या एकशे तेहतीस सीट आल्या. ज्या शिंदेला रोज शिवा देऊ लागले ते शिंदे साहेब सुद्धा त्याच्यामुळे आले, त्याच्यामुळे खतरनाक माणूस आहे बाबा. चला असो ठीक आहे, अजून कुठं कुठं जातील. कदाचित उद्या जर हे बीजेपी मध्ये गेले आणि खरंच याला कॅबिनेट मंत्रीपद दिलं समजा, हे म्हणले मला सहकार मंत्री द्या नाही तर गृहमंत्री द्या, मायच्यान खोटं सांगत नाही, तिसऱ्या दिवशी बीजेपीचा सुपडा साफ होईल. म्हणजे इतका खतरनाक पायगुण आहे त्याचा, लय डेंजर हो. हे तर काहीच नाही, अजून तुम्ही पहा फक्त, लय पायगुण आहेत आपल्याकडे. पहा किती पडले हो, बारा हजार मतदान पडलेत. प्रवीण परमेश्वर रानबागुल आहे की नाही, यांच्यासाठी गेले होते ते. कुठे गेले होते? भूमपरांड्यामध्ये गेले होते. भूमपरांड्यात गेले आणि तिथं सुद्धा मुंगूस आणि मांजर माहिती आहे तुम्हाला, मुंगूस दिसलं की येस लागते म्हणून मांजर, तर तसं हे तिथं सुद्धा आडवे गेले बिचारे, तिथं बी पडले. हे काय नाही अजून आहे आपल्याकडं. हे पहा, इंद्र इंद्रसेन ईश्वर पाटील सुरनर यांच्या प्रचारार्थ ओबीसी मोरक्या, आबा बाबा मोरक्या म्हणा, असा खतरनाक मोरक्या आहे, असा खतरनाक मोरक्या की याच्या मागे फक्त हे एकटंच आहे. फक्त यानं सकाळच्या पाऱ्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे तोंड करून चालला तर याच्या याच्या काय होते माहितीये का, पुढी सावली राहते, आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे आला तर याच्या मागं सावली राहते, याच्या मागं पुढी फक्त याची सावलीच राहते दोन्ही दिशेनं चालताना. आणि बाकी दुपारच्या पारी तर ती बी नसते याच्या संग, ती बी त्याच्या पायाखाली असते. तर असो, आपल्याला काही घेणं देणं नाही. तर पंधरा नोव्हेंबरला सभा घेतली, मोठीच्या मोठी खतरनाक सभा घेतली लोहा कंधार मतदारसंघामध्ये चंद्रसेन सुरनरसाठी, आणि त्या सभेत सुद्धा आडवे कंधार मध्ये चंद्रसेन सुरनर साहेब आडवे पडले, आडवे, काहीच विषय नाही, कोणत्या नंबरला गेले त्यालाच माहित नाही. जाऊ दे, आपण काय बोलावं इतकं, आहे की नाही. चला तिथून पुढे आता तर यादीच आहे आपल्याकडं. दौंड मध्ये काय झालं, अहमदपूर मध्ये काय झालं, जतमध्ये काय झालं. जतमध्ये तर हे होते समजा बीजेपीचे उमेदवार होते, तिकडे भोकरदन, वाई, पी काय कुठं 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 अशा सगळीकडे गेले, पार जिकडं जिकडं गेले तिकडं तिकडं कडला लागले, आहे की नाही. आणि अशा पद्धतीने त्याचा बाजार स्वतःचाच उठून त्याने घेतलाय. बरं, एवढं सगळं करून सुद्धा एखाद्या माणसाला हिंमत कशी होते, असं कसं मना वाटते बरं की बाबा मी होतो, मी निवडून आणले, असं कसं मना वाटते. तर कमीत कमी लोकांना हे कळलं पाहिजे की आबा बाबा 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 इतक्या खतरनाक पद्धतीनं कार्यक्रम झालाय तुमचा, तुम्ही काम केलं वंचितचं, वंचितचे सगळे पडले, त्याचे तर डिपॉझिट गुल झाले, आणि तुम्ही म्हणाले महायुतीला म्या निवडून आणलं. म्हणजे हे म्हणजे असं झालं की यानं भारतात मतदान करायचं आणि ट्रम्पला फोन करून सांगायचं, तात्या म्या तुम्हाला हाणलंय बरं का पक्क, हे पहा माझ्याकडे फोटो आहे, तात्या मयामुळे तुम्ही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. असं नसतंय तात्या, जरा समजून घ्या. गोंडस बाळ असलं म्हणजे काही राहते का हो? अहो त्या बाळाला सुद्धा कळते आपली माय कोण आहे, आपला बाप कोण आहे. गाईचं वासरू असते ना, गाईचं वासरू, शंभर गाई जरी आल्या तर ते शंभर गाई जरी आल्या, लहान वासरू जर आपण गोठ्यातून सोडलं तर ते बरोबर आपल्याच मायच्या कासेला जाऊन धरते, दुसऱ्याच्या मायच्या कासत घुसत नाही, म्हणजे दुसऱ्याच्या मायच्या थानाला लागत नाही असं म्हणतात खेड्यापाड्यामध्ये. हे जर्सी गाईचं मात्र काही खरं नसते. पहा जर्श्या ज्या असतात की नाही, जर्सी, ती जर्सी गाईचं जर वासरू सोडलं आणि त्या कोट्यामध्ये जर वीस गाई असल्या तर ते जी पहिल्यांदा भेटेल तिला ढुसणी आणते, जी भेटेल तिला ढुसणी आणते, जी भेटेल त्याला ढुसणी आणते, आणि मग त्या गाई बिला तर सगळं त्याला तिकडे पाडतात. तसं जर्सीचं असल्यावानी करू नका ना साहेब. म्हणजे म्हणजे माझं काय म्हणणं आहे की तुम्ही ज्याचं काम केलं ना, तुम्ही वंचितसाठी काम केलं ना, मग वंचितसाठी बोला ना तुम्ही. उगाच्या उगाच महायुतीला मी निवडून आणलं म्हणण्यात काय अर्थ आहे, है की नाही? उगाच म्या सूर्य मयाच्यानं पृथ्वी मयाच्यानं फिरायली म्हणल्यावर काय अर्थ आहे? आणि जर तसं असतं तर लय कार्यक्रम अवघड असता साहेब. त्याच्यामुळे तुम्ही उगाच काहीही भकलू नाही. आणि जरांगे पाटलांविषयी बोलताना, आम्ही बोलताना तुमच्याविषयी आपण एकमेकाशी आदर बाळगला पाहिजे. आदर कधी बाळगायचा असतो, जर आपण फॅक्टवर बोलत असेल तर. फॅक्टवर बोलत नसेल तर काय फायदा आहे? तुम्ही तुमचं काही चालवायले, काही उगाच्या उगाच ते जरांगे पाटलांना तुम्ही टार्गेट करायले, गरज नसताना दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा असे वक्तव्य करायले, काहीच संबंध नाही ना. ते जरांगे पाटील बिचारे पहिल्या दिवसापासून म्हणतात की आम्ही धनगर आरक्षणाच्या बाजूने आहोत आणि धनगरांना आरक्षण दिलं ना, हे तुम्ही त्या दिवशी सांगितलं होतं, ज्या दिवशी तुमचे सहा सर्टिफिकेट कॅन्सल झाले त्या दिवशी जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की बाबा काय झालेलं आहे की हे जे सर्टिफिकेट दिले यांनी कोणत्याही पद्धतीचा फरक पडणार नाही आणि धनगरांना एसटीतून आरक्षण मिळणार नाही, यांनी ते पानं पुसलेली तुमच्या तोंडाला. त्या दिवशी स्पष्ट सांगितलं होतं, तेव्हा तुमची वाचा बसलेली होती कदाचित, आणि आता सुद्धा बसलेली राहील पुढच्या पाच वर्ष. कारण आता तुम्हाला काय पाहिजे, पद पाहिजे. म्हणजे तुम्ही ओबीसी साठी नाही, धनगर समाजासाठी नाही, तुम्ही फक्त मंत्रीपदासाठी. गेला बाजार मंत्रीपदाचा, किमान तुम्हाला विधान परिषदेवर तरी घ्या म्हणून तुम्ही बोंबलत बसायले. कारण माहितीये का, तुम्ही जर मंत्रीपद मागितलं तर कदाचित ते तुम्हाला विधान परिषद देतील, पण त्यांना माहित आहे की गाडीचं जे जू असते, या जुवाखाली जे हिंडणारं कुत्रा असते याची अवकात किती आहे, या कुत्र्याला आपण काय द्यायचं. कानकापल्या कुत्र्याने जे फिरणार आहे सगळ्या सगळ्याच्या दाराला जे जाऊन येते ते कोणाचं मालकाचं नसते, त्याच्यामुळे त्याला आपण नेमकं काय द्यायचं हे त्याच्या मालकाला माहित असते. म्हणून ते भाकर कुटका फेकते, तसं तुम्हाला भाकर कुटके आधीच त्यानं झोऱ्यामध्ये बांधून पिशव्यामध्ये बांधून फेकलेले आहेत आणि ते तुम्ही सगळे उचललेले आहेत. असं मी म्हणत नाही, तुमचेच एक मित्र आहेत सतीश कुलाल म्हणून, जे तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सोबत होते, तुमची तुमच्या तुमचं डोकं त्यांच्या मांडीवर होतं वडीगोद्रीच्या आंदोलनामध्ये. त्यांनीच सांगितलं की तुम्ही कशा पद्धतीने भुजबळ साहेबाकडून काय काय घेतलं आणि कशा पद्धतीने तुम्ही कोणाकोणाचं काम केलं. हे सतीश कुलाल, प्राध्यापक सतीश कुलाल सरांनी सगळं सांगितलंय, पत्रकार परिषद घेऊन व्हिडिओ मधून सांगितलंय. त्याच्यामुळे आम्ही सांगायची गरज नाही, त्याच्यामुळे तुमचे तुकडे तुम्हाला मिळाले, आता तुम्ही खुश राहा. जर तुम्ही विधान परिषदेवर गेलेच तर खोटं सांगत नाही माहिती नाही, एकदा ते तुम्ही गोंडस बाळ म्हणून जा की ते डोसक्याचा टोप काढा आणि तसं जा, म्हणजे असं चांगलं टकलं छान मस्त नंबर एक दिसते. ते तुमचा वीक बी डुप्लिकेट, केस डुप्लिकेट, त्याच्या मधातलं तुमचं मेंदू बी डुप्लिकेट आणि त्याच्या मधात तुमचं जे मन आहे ते सुद्धा डुप्लिकेट. केवळ धनगर आणि मराठा दोघांची भांडणं लावण्यासाठी तुम्ही काम करायला, याच्यापेक्षा दुसरं तुम्हाला काही येत नाही का साहेब? प्राध्यापक नाव आहे तुमच्या समोर, जरा आपण त्या हिशोबाने वागलं पाहिजे. माझी कळकळीची सगळ्या समाजाला विनंती आहे की कोणीही या लोकांच्या नादी लागून आपसामध्ये तेढ निर्माण करू नका. या निवडणुकीतून हे स्पष्ट झालं की कोणताही समाज कोणाच्याही विरोधात नाही. ओबीसी असेल, धनगर असेल, मराठा असेल, माळी असेल, साळी असेल, कोळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, हे सगळे समाज एकमेकांच्या सोबत आहे आणि सगळ्यांनी मिळून निवडून दिले या सगळ्या आमदारांना. त्याच्यामुळे हे जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत हे कोणत्या जातीपातीवर नाही, धर्मावर नाही, तर हे सगळे लोक एका विशिष्ट गोष्टीसाठी तुमच्याकडे आले, तुम्हाला निवडून दिलं, कारण की तुम्ही त्यांचं काम केलं पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे, गोरगरिबांना तुम्ही दारिद्र्य रेषेखालून वर आणलं पाहिजे, त्यांच्या शिक्षणाच्या असतील, आरोग्याच्या असतील, शेतीच्या असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही दूर केल्या पाहिजे. ही आशा तुम्हाला लावून त्यांनी निवडून दिलेली आहे, म्हणून त्या आशेला सरकारने सुद्धा आता ती आशा जपली पाहिजे आणि त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे, असं माझं सगळ्यांना सांगणं आहे. बरं, एवढं सांगून अजून महत्वाची एक गोष्ट सांगतो. तर हे झालं आपलं सगळं राजकारणाविषयी किंवा या निवडणुकीविषयी किंवा हाके साहेबांविषयी. आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला की आपल्याकडे हे आहेत न्यायमूर्ती गायकवाड सर, जे फक्त तीनशे रुपयामध्ये इंग्रजी शिकवतात. ही माझी बॅच नाही बरं का, पहिलेच सांगायलो. ATM guru एज्युकेशन नावाचा आपलं ऍप आहे, त्या ऍपवर यांची फीस होती तीन हजार रुपये. मी यांना विनंती केली, बाबा म्हणलं मी ज्या लेकराला शिकवतो त्याला मी एकवीस रुपयात मराठी देतो, कधी कधी ते एक रुपयातच देतो, कधी कधी तर फुकटच देतो, कोणाला काही नसेल समजा पैसे नसतील तर, पण तुम्ही माझ्यासाठी कमीत कमी तीनशेला तरी ठेवा म्हणलं, तर मग सरांनी तीनशे रुपयाला ही बॅच ठेवलेली आहे. तर न्यायमूर्ती गायकवाड सरांची बॅच आहे इंग्लिश स्पीकिंग कोर्सची, जे पाचवी ते बारावी पर्यंत कोणतेही म्हणजे पाचवी पासून तर म्हातारा माणूस सुद्धा इंग्रजी शिकू शकते, फक्त हाताच्या दहा बोटावर एकदम चांगल्या पद्धतीनं. जर तुम्हाला घ्यायची असेल तर ATM guru एज्युकेशनला हे आहे. आणि सध्या आपण आता हे नवोदयचं हे चालू होतं, पण आता फक्त चाळीस एक दिवस राहील. तर आपण दोन तीन दिवसापासून काय करणार आहे, टेस्ट टेस्ट चालू करणार आहे. ह्या टेस्ट सगळ्यांना फ्री असतील बरं का, ह्या टेस्ट सगळ्यांना फ्री, एकही रुपया लागणार नाही. तुम्ही मार्केटमध्ये जर गेला, फक्त बारा टेस्टचं पुस्तक आणलं तुम्ही, बारा टेस्ट असलेलं तरी सुद्धा दोनशे रुपयाला आहे. मी चाळीस टेस्ट घेणार आहे त्या सुद्धा फ्री. आणि ते पण असं नाही जे मला जातीयवादी म्हणू लागले का, त्या दलिंदराला पुन्हा एकदा सांगतो की ह्या ज्या बारा टेस्ट आहेत त्या कोणत्याही समाजासाठी, जातीसाठी, धर्मासाठी नाही, त्या सगळ्यांसाठी आहेत. गोर गरीब सगळे जण आहेत, त्या सगळ्यांना ह्या चाळीस टेस्ट मिळून जातील. त्याचं युट्यूबवर विश्लेषण सुद्धा मिळेल. आणि ते पण जात पाहून नाही बरं का, जे दलिंदर आलते ना मास्तर जातीयवादी म्हणणारे, तर बापू आता ह्याच्यात चाळीस टेस्ट घ्यायला ज्याची किंमत कमीत कमी मार्केटच्या हिशोबाने जर पाहिली ना, बारा टेस्टचं कोणत्या पुस्तकानं आठच, एका तर आठच प्रश्नपत्रिका आहेत फक्त नवनीतच्या पुस्तकामध्ये, तरी दोनशे रुपयाला पुस्तक आहे. तसं जर पाहिलं ना दोनशेला तर आठा पंचेचाळीस तर दोनशे हजार हजार दोन हजार रुपयाचं ते होतं. त्याला कोणी एक्सप्लेन करत नाही, फक्त तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळतात, समजून कोणी सांगत नाही, फक्त सोडून पहा. तर आपण ते आपण देणार आणि विशेष म्हणजे त्याचं एक्सप्लेनेशन पण करून दाखवणार आणि ते सगळं शिकवणार सुद्धा पुढचे काही पूर्ण चाळीस दिवस आता आहे की नाही. तर त्याच्यामुळे ते जातीवादी म्हणलेल्यांना माझी कळकळीची विनंती आहे की जरा स्वतःच्या याच्यामध्ये पहा आणि गोरगरीब लेकरं जे माझ्याकडून शिकतात एकदा त्यांच्या घरी जाऊन विचार मास्तर कसा आहे ते, आहे की नाही. म्हणजे आगाऊ बोलायचं मला काम नाही तुला नाही. परत एकदा सांगतो, ATM GURU हे चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण ते आपलं अत्यंत महत्वाचं साधन आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं. कळकळीची विनंती, ATM GURU हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ATM GURU एज्युकेशन नावाचा ऍप तुम्ही घेऊन ठेवा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.